तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. खरं तर हा ब्लॉग नाही आहे, व्हिडिओ आहे. आणि मंडळी, आज आमच्या इकडे देवरुखला, देवरुख गावात खरं तर बैलगाडा शर्यत भरलेली आहे. तीच म्हणजे देवरुख वरची आळी नवतरुण मित्रमंडळ भायजेवाडी यांनी आज आपल्या या ठिकाणी बैलगाडा शर्यत तिचे सामने भरवलेले आहेत. आणि भरपूर बैल असे म्हणजे आपल्या खिल्लारी बैल असतील, गावठी बैल असतील, असे भरपूर असे जातीचे आपले बैल आलेले आहेत या ठिकाणी. तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये आपल्या बैलगाड्या शर्यत कशा होतात आणि भरपूर ठिकाणी झालेल्या असतात, तर या <clears throat> ठिकाणी जे होणार आहेत बैलगाड्या शर्यत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे समोर बघताय जे आहे ग्राउंड जे तयार केलेलं आहे ते, आणि हे जे सगळे स्टॉल लावले आहेत सगळे जेवणाचे वगैरे किंवा काय असतील ते, इथे आईस्क्रीमवाला उभा आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला भरपूर मजा येईल. आणि जे आवड आहे ज्यांना ते लोक तर ही व्हिडिओ खरं तर बघणारच आहेत.
अतिशय सुंदर शिट्टी वाजले, बैल सुटले, ही सुद्धा बैल पावाची वाटतायत.
आणि हे बघा, हा पहिला बैल पळतोय, पहिली जोडी.
जबरदस्त वेगात बैल सुटले.
खरंच खूप मजा येणार आहे ही व्हिडिओ, म्हणजे तुम्ही कंटिन्यू राहा आणि हे बघायला ना खरंच खूप मजा येते.
बक्षीस काढताना सुद्धा या ठिकाणी कस लागणार आहे. पॉइंट पॉइंट वर नंबर दिले जाणार आहेत.
तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी जास्त बडबड करत नाही.
सेकंदाचा फरक मला नाही वाटत येईल असा. पॉइंटच्या फरकानच नंबर या ठिकाणी तोडले जात आहेत.
तर चला.
सुंदर अशी स्पर्धा आपण सकाळपासून पाहतोय.
तो खाली पडालो. ए
यानंतर अनंत राजाराम शिंदे बांबर, स्वरा भाईजे देवरुख आणि रवळनाथ प्रसन्न देवळे तिन्ही गाड्या तयार ठेवा. जोडी गेली, जोडी आली, सोन्या आणि छब्या. अतिशय सुंदर बैल पळतात बघा. अंतिम टप्प्यामध्ये बैल वाकडी वाकडी काय येत आहेत. अरे वा वा, झिंगून राहुल, आहा, अतिशय सुंदर.
हॅलो, 1 मिनिट 0 सेकंद आणि 85.
ड्रायव्हर तयार होत आहेत, जोडी तयार होते. डाव्या बाजूला टार्झन, उजव्या बाजूला किसना. वसंत शेठ तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पळणारी ही जोडी.
हे कृष्णा, अतिशय जबरदस्त जोडी गेले बघा. बबन भाऊ बघा काय करतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये नव्हे नव्हे तर मलकापूर कोल्हापूर पट्ट्यामध्ये जाऊन सुद्धा जबरदस्त यंदाच्या वर्षी धुमाकूळ घातलेली जोडी आहे. या मैदानावर काय होणार? 55-19चा रेकॉर्ड ब्रेक होणार का? या ठिकाणी पप्प्या दादा लाड भडकंबावाले यांचा रेकॉर्ड आहे 55-19. बघूया या ठिकाणी चव्हाणांची जोडी रेकॉर्ड मोडणार का? जोडी गेली, परतन झालं, जोडी आली. अतिशय जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. टार्झन आणि किसना तोंडातनं शब्द बाहेर पडायच्या आत जोडी गेली नाही आली. वाऱ्याचा वेग आहे. बबन भाऊ झोरे जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर, जबरदस्त, अतिशय जबरदस्त.
56 सेकंद आणि 75 पॉइंट.
सोन्या आणि सुंदर. हे सोन्या अतिशय जबरदस्त या ठिकाणी पांढरा गुरु बघूया काय करणार. सेकंडला जोडी पळते आहे. जोडी येणार का 55-56च्या पटामध्ये? काय होणार? राज्यस्तरीय 5 बक्षीस आहेत, जिल्हास्तरीय 3 बक्षीस आहेत. एकूण 8 जोड्या मानकरी होणार आहेत या मैदानावरच्या घाटी गटातल्या. गावठी गटातले 5 क्रमांक ऑलरेडी काढून झालेले आहेत. जोडी गेली, जोडी परतानावर गेली. परतान झाले का? परतान सुद्धा झालेलं असावं. आली आली जोडी आली, जोडी आली. स्वरा भाईजे देवरुख येऊ दे जोरात. जोडी बाहेर का जाते, बाहेर का जाते? पांढऱ्यासारखा ड्रायव्हर आहे. परत एकदा जोडी आली. हान हान हान, आला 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 आला. अंतिम टप्प्यात आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर. हो हो.
हॅलो, 1 मिनिट 3 सेकंद आणि 13 पॉइंट.
1 मिनिट 3 सेकंद आणि 13 पॉइंट. चला शेवटची जोडी, रवळनाथ प्रसन्न देवळे, वजीर आणि सुंदर. चला चला देवळेवाले, शेवटची जोडी घ्या मैदानात. आले का? रवळनाथ प्रसन्न देवळे, वजीर आणि सुंदर. कुठं आहे जोडी, कुठं आहे?
तो बघ कॅमेरा. मस्त ना कॅमेरा. हे करतात, हँडल करतात, रिमोट असतो तो चालवायचा.
पुन्हा एकदा देवळेकरांचा घरचा साथ स्वतः शिर्के सुट्टी करायला जाऊ दे जोरात.
तो बघ गेला.
वजीर आणि सुंदरची जोडी आहे. अतिशय जबरदस्त बैल पळतात बघा. वा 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 वा, बघूया जोडी 55-56 मध्ये येणार का? काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जोडी गेली, जोडी गेली, परतानावर गेली.
समजतं कसं त्याला पण. बाबू पाठी बुवा पड.
जोडी आली, जोडी आली. बाजूला बाजूला या मैदानावरचा समारोप करण्यासाठी जोडी पळते आहे. शेवटची जोडी आहे. किती वेळ नोंदवते बघूया. अतिशय देखणं असं मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. नवतरुण मित्रमंडळ भाईजेवाडी वरची आणि देवरुख 42व्या सत्यनारायण पूजेनिमित्ताची स्पर्धा.
हॅलो, 1 मिनिट.